मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आतापर्यंत इतिहास घडला आहे. ज्या आमदारावरती, ज्या मंत्र्यावरती डाग लागला आहे त्याने लगेच तात्काळ राजीनामा दिला आहे. तर एकीकडे धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये जनता आक्रोशाने उठते, त्यांच्यावरती गंभीर आरोप होत आहेत, त्यांच्यावरती हार्वेस्ट घोटाळा निघाला आहे, त्यांच्यावरती बँकेचा घोटाळा निघाला आहे, त्यांच्यावरती मंत्री असताना अजून इतर काही घोटाळे समोर येत आहेत, त्याचे पुरावे आहेत, तरी देखील धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाही. आणि हेच महाराष्ट्र आपला कुठल्या दिशेला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार घेऊन जात आहेत, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असतात. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले जात आहेत, तरी देखील धनंजय मुंडे हे पदाला धरून राहिले आहेत, कारण त्यांना वाटतंय की मी कुठलाही गुन्हा केला नाही. मग गुन्हा केला नाही तर सुरेश धस यांनी अजित पवारांकडे पेनड्राईव्ह दिला आहे, अंजली दमानिया यांनी कागदपत्र त्यांच्याकडे सुपूर्द केलेत अजित पवारांकडे. तर एकीकडे आता पालकमंत्री असताना त्यांनी 73 कोटींचा बीड जिल्ह्यामध्ये घोटाळा निघाला आहे. मग इतके पुरावे निघत असताना धनंजय मुंडे हे राजीनामा का देत नाहीत? मग अजित पवार पाठराखण का करतायत? अजित पवार हे जनतेला पुरेपूर येड्यामध्ये काढतायत. ते सांगतात मी असा नाही, मी तसा नाही, कोणी गैरकृत्य केलं तर मी त्याला पक्षातून काढतो. मग हेच अजित पवार धनंजय मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप होत असताना त्यांचा राजीनामा का घेत नाही? मग आता ही गोष्ट डोक्याच्या बाहेर गेल्यानंतर आता धनंजय मुंडे यांना समजलं की मला आता कोणी वाचू शकत नाही, मग आता आपण जातीचा आधार घेतला पाहिजे. मग धनंजय मुंडे हे थेट जातात भगवान गडावरती. मग भगवान गडाला इतके लोक मानतात, प्रत्येक जातीचा माणूस भगवान गडाला मानतो. मग आता जातीचा आधार आणि महंत संतांचा आधार घेतल्याशिवाय आपल्याला इथून सुटका मिळणार नाही, हे धनंजय मुंडे यांनी बरोबर पॉईंट गाठला. मग धनंजय मुंडे भगवानगडावरती गेले. मग भगवानगडांच्या महंतांनी लगेच प्रेस कॉन्फरन्स घेतली की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं चुकीचं आहे, त्यांनी काय गैरकृत्य केलं नाही. आता जे त्यांनी गैरकृत्य केलं नाही ते सर्व महाराष्ट्र बघतोय. ही गोष्ट खूप वेदनादायक आहे. जर महंत संत जर यांनी या गोष्टीकडे लक्ष घातलं तर मग मंत्री संत्री असाच घोटाळे करणार, मग प्रत्येकजण आपल्या जातीचा आधार घेणार. महंत संत यांचा पाठराखण करण्यासाठी जर खंबीरपणे नेतृत्व भेटलं तर मग विचार करा महाराष्ट्र कुठल्या दिशेला जाईल. जसं अजित पवारांचं पाठबळ हे धनंजय मुंडेंना आहे, तसं धनंजय मुंडे यांचं पाठबळ हे वाल्मिक कराडला होतं. म्हणून वाल्मिक कराड नुसता खुना, दरोडे, खंडण्या वसूल गोळा करत राहिला. आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधामध्ये बोलत नाही, जे सत्य ते तुमच्या पस्तोर आम्ही सांगत असतो, कारण आम्ही एका नेत्याला टार्गेट करत नाही, कारण तो नेता चुकतो म्हणून आम्ही त्याला सारखं सारखं त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो.
मंडळी, तुम्ही अपेक्षा करू नका की अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा देतील, हो शक्यच नाही. तुम्ही विषय सोडून द्या. काल अजित पवार हे बीड जिल्ह्यामध्ये आले होते. त्यांची पहिलीच पालकमंत्री पदाची बैठक बीड जिल्ह्यामध्ये पार पडली आणि तिथली सर्व मंडळी सांगतात की बीड जिल्ह्यामध्ये ही पहिलीच बैठक अशी झाली की ती कोणाच्या नेतृत्वाखाली नाही, कोणाच्या दबावाखाली नाही, एकदम चांगली पार पडली. पण त्या बैठकीमध्ये सकट बाचाबाची झाली आहे. तिथे देखील धनंजय मुंडे आणि इतर कोणाचा तरी पेनड्राईव्ह दिला म्हणून तिथे देखील बाचाबाची झाली अशा बातम्या येत होत्या आणि झाली बी असेल, काही सांगता येत नाही. पण खरोखर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, कारण इतकं प्रूफ जर असताना धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तर अजित पवार यांना लाज वाटायला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस हे वारंवार म्हणतात आम्ही कुणाला सोडू शकत नाही, हे फक्त जनतेला दाखवतात एक, करतात एक.